लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी अनिल जाधव हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. त्यांनी नुकताच अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. गेल्या 40 वर्षापासून अनिल जाधव हे भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. संघाच्या विचारसरणीत तयार झालेलं कुशल व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. अपक्ष उमेदवारी मागील भूमिका अनिल जाधव यांनी माध्यमांशी बोलताना यावेळी स्पष्ट केलेली आहे. तसेच भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा असल्याचा दावा देखील अनिल जाधव यांनी केला.
बघा, भारतात लोकशाहीचा मोठा उत्सव सुरू झालेला आहे. ह्या उत्सवामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की आपण सहभागी व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी झालंच पाहिजे. महायुतीकडे आमच्याकडे प्रचंड गर्दी होती तिकिटासाठी, पण त्यातल्या त्यात आम्हाला भारतीय जनता पार्टीला ते तिकीट मिळेल आणि भारतीय जनता पार्टीचा हा पारंपरिक मतदारसंघ आहे, कारण आमचे 3 आमदार, 101 नगरसेवक, जिल्हा परिषद मेंबर आणि आमची कार्यकर्त्यांची टीम या बेसिसवर आम्ही मागणी करत होतो. पक्षानेही मागितलं, वरिष्ठांनी पण प्रयत्न केले, पण युतीमध्ये ते आमच्या मित्र पक्षाला गेलं. पण हे करताना मग थोडंसं पक्षामध्ये नाराजी आहे का? हो आहे, कारण आपल्याला प्रत्येक वेळेस दुसऱ्याच पक्षाचे काम करायला लागतं आणि 10 वर्षाचा अनुभव बघता आपल्याला तसं पाहिजे तसं नाशिकचा विकास करता आला नाही. म्हणून मग आपला पक्षाचा कॅन्डिडेट असावा हे पक्षाच्या लोकांना वाटत होतं आणि वाटतंय, आजही वाटतंय. म्हणून मग आपण उमेदवारीचा निर्णय घेतला आणि आपण आज तसं भारतीय जनता पार्टी म्हणूनच मी प्रयत्न करत होतो, पण नाही झालं तरी अपक्ष जरी झालं तरी अबकी बार 400 पार हाच आमचा उद्देश आहे. म्हणून मला पर्याय पाहिजे होता शहराला, म्हणून मी आज उमेदवारी दाखल केली.
दरम्यान अनिल जाधव यांचा अपक्ष उमेदवारीचा अर्ज दाखल करते प्रसंगी अनिल जाधव यांचे सर्व हितचिंतक, कार्यकर्ते आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.